परभणी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांनी माजी मंत्री महादेव जानकर यांचा एक लाख तेहतीस हजाराच्या फरकाने पराभव हो केलाय त्यानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून शहरामध्ये ठिकठिकाणी थीक थीक फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळला जात आहे परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यात महाविकास आघाडीच्या वतीने ठिकठिकाणी थीक थीक विजयाच्या मिरवणुका काढण्यात येत आहेत या रॅलीत मोठा उत्साह बघायला मिळतोय प्रथम तुमचं अभिनंदन श्रे, माझ्या सगळ्या परभणी लोकसभा मतदारसंघातील मतदारांना एकूणच या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीवाद पाहायला मिळाला जो प्रचार केला गेला त्याला काय उत्तर त्याला काय उत्तर नाही त्यांना त्यांचं उत्तर दिलं ना जनतेनं पुन्हा त्याला काय उत्तर देत बसायचं आपण ज्यांनी ज्यांनी जातीवाद केला त्यांना जनतेनं नाकारलं सरळ बघितलं आपण त्यामुळे जातीवादावर आणि धर्माच्या नावावर वेळेस दिव ठीक होत पूर्वीच्या काळात पण आता जातीपातीच्या नावानं राजकारण करून मतं मिळत नसतात सर्व समावेशक असंच राजकारण करावं लागतं ज्याला निवडणुका लढायच्या जे गायच्यात त्यांनी सगळ्याला घेऊनच चालायची भूमिका ठेवली पाहिजे जातीच्या नावावर मतं मागितल्यानंतर जसं आज पराभवाला समोर जावं लागलं त्यांना तशाच पद्धतीची भूमिका मतदार हा ठरवत असतो या निवडणुकीमध्ये मुस्लिम मुस्लिमांना तुम्हाला मोठ्या प्रमाणात केली उजागर केली मुस्लिमांनी केली मराठा समाजानं केली मागासवर्गीय समाधान केली जे माझ्यावर प्रेम करणार ओबीसी वर्ग आहे त्यांनी केली मी असं विशेष वर्गाने केली असं नाही म्हणणार सगळ्यांनाच केली त्यातल्या प्रामुख्याने ह्या लोकांनी पुढाकार के घेऊन केले त्यांचा आपण आभार मानलेच पाहिजेत त्यांचं नाव घेतलंच पाहिजे काय मामा शंभर टक्के प्रतिनिधी रियाजी सह मी बोली जोशी डीएल परभणी